नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना, वाढीव महागाई भत्ता, सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष इत्यादी चौदा मागण्या मान्य करण्याचा निर्वाळा राज्याचे माननीय मुख्य सचिव यांच्याकडून देण्यात आले आहे. या संदर्भातील सविस्तर अपडेट पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना प्रतिनिधींसह राज्याचे मुख्य सचिव पातळीवर दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी मंत्रालयात माननीय मुख्य सचिवांच्या दालनात बैठक संपन्न झाली. या बैठकीस संबंधित विषयाशी निगडीत असलेले सर्व विभागांचे सचिव उपस्थित होते. सुमारे तासभर चाललेल्या बैठकीत पुढीलप्रमाणे निर्णय घोषित करण्यात आले आहे. यामध्ये सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेचा प्रभाव दिनांक एक मार्च दोन हजार चोवीसपासूनच राहील व त्याप्रमाणे शासकीय आदेश पारित होतील असा निर्वाळा माननीय मुख्य सचिव श्री नितीन करीर यांनी चर्चेसमयी दिले आहे. त्याचबरोबर केंद्राप्रमाणे चार टक्के महागाई भत्ता वाढ मंजूर करण्यात येईल. तसेच सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षबाबतचा प्रस्ताव मंत्री पातळीवर सादर करण्यात आला आहे. तसेच निवृत्तीवेतनाच्या अंशराशीकृत भागाची देय रक्कम बारा वर्षांनी पुनर्स्थापित करण्यात येईल असे स्पष्ट करण्यात आले आहे. त्याचबरोबर वार्षिक नियतकालीन बदल्या संदर्भात अद्याप निर्णय घेतलेला नाही, मात्र विनंती बदल्या संदर्भातील प्रकरणे माननीय मुख्यमंत्री पातळीवर निकालात काढले जातील असे नमूद करण्यात आले आहे. त्याचबरोबर चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या भरतीबाबत संबंधित विभागाकडून प्रस्ताव आल्यास योग्य विचार केला जाईल. तसेच वाहनचालक रिक्त भरतीबाबत सद्यस्थितीचा अभ्यास करून निर्णय घेण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहे. त्याचबरोबर अनुकंप तत्वावरील नियुक्त्याबाबत सध्या शासनाचे धोरण सहानुभूतीचे आहे. प्रतीक्षा यादीतील जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांचा अनुकंप नियुक्तीबाबत विचार केला जाईल असे नमूद करण्यात आले आहे. त्याचबरोबर सेवानिवृत्ती उपदान रुपये चौदा लाखांऐवजी रुपये पंचवीस लाख निश्चित करण्यासंदर्भात प्रस्ताव तयार करण्यात आला आहे असे नमूद करण्यात आले आहे. त्याचबरोबर आरोग्य विभागातील रिक्त पदे भरण्याचे धोरण सध्या राबवले जात आहे असे निश्चित करण्यात आले आहे. उत्कृष्ट कामासाठी आगाऊ वेतनवाढ देण्यामागचा उद्देश लक्षात घेऊन या प्रश्नाबाबत नव्याने अभ्यास केला जाईल असे नमूद करण्यात आले आहे. त्याचबरोबर शासकीय महिला कर्मचाऱ्यांना वाढीव बालसंगोपन रजा देता येईल किंवा कसे याबाबत अभ्यास करून निर्णय घेतला जाईल असे नमूद करण्यात आले आहे. त्याचबरोबर कंत्राटी व योजना कामगारांना संबंधित विभागाच्या मागणीनुसार त्यांची सेवा नियमित करण्याचे धोरण राबवले जात आहे. त्याचबरोबर दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या अधिसूचनेबाबत तसेच गट ड वर्ग कर्मचाऱ्यांची क वर्ग संवर्गात नियुक्ती झालेल्या कर्मचाऱ्यांच्या कालबद्ध पदोन्नती संदर्भातील समस्याबाबत वित्त विभागात चर्चा करून मार्ग काढण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहे. त्याचबरोबर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सेवांतर्गत प्रश्न जसे सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना व बक्षीस समितीत शिफारस केल्यानुसार तसेच इतर प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी जुलै दोन हजार चोवीसमध्ये शिक्षण सचिव पातळीवर चर्चासत्राचे आयोजन करून योग्य निर्णय घेतले जाईल असे नमूद करण्यात आले आहे. या संदर्भातील हा सविस्तर प्रसिद्धीपत्रक डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर प्रसिद्धीपत्रक डाउनलोड करू शकता. धन्यवाद.